नमस्कार. आता अर्जुन हा काही मेहंदी लावून घ्यायला तयार नसतो. अर्जुनला फक्त आणि फक्त सायलीशीच लग्न करायचं असतं. पण काय करू, माझं कोणी ऐकून घेत नाही. आणि शेवटी तिथे कल्पना येते आणि कल्पना म्हणते, अर्जुन चल मेहंदी काढायला. अर्जुन म्हणतो, नाही मला नाही यायचंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हां बोल ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, आई खरंच मला मनापासून हे लग्न नाही करायचं आहे गं. मी पूर्णा आजीसाठी, पूर्णा आजीच्या तब्येतीसाठी या लग्नाला तयार झालो आहे. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव आई, माझं तन्वीवर अजिबात प्रेम नाही आहे आणि माझं तिच्याशी लग्न करण्याची माझी इच्छा देखील नाही आहे. माझं सायलीवर प्रेम आहे आणि मला सायलीशीच लग्न करायचं आहे. तू सांग मम्मा, या तन्वीने आपल्या घरासाठी काय केलं आहे? काहीच नाही. आणि सायलीने किती काही केलं आहे. अगं जेव्हा अश्विन जीव देत होता, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्याला सायलीनेच वाचवलं. आणि बाबांना सगळे ऑफिसमधले टेंडर का मिळत होते? सायलीच्या हातचं गोड जेवूनच. त्यांच्या जेवणा सायलीचं हातचं जेवून त्यांच्या साहेबांना आवडलं म्हणून ते टेंडर द्यायला लागले. आठवतंय ना गं तुला? आणि पूर्णा आजीची प्रत्येक ती काळजी घेते. पूर्णा आजीचं पूर्ण डाएट फॉलो करते. ती त्यांना वेळेवर औषधं देणे वगैरे किती तिने काळजी घेतली आहे. तुझी, पूर्णाईची, माझी, घरातल्या सगळ्यांचीच ती काळजी घेते. तन्वीने यातली कोणती गोष्ट केली आहे सांग ना. आणि तुला माहीत आहे ना की सायली पडली होती, हॉस्पिटलमध्ये होती, तेव्हा तिला तन्वीनेच ढकलून दिलं होतं. या प्रियाने तिला ढकलून दिलं होतं. अगं प्रियाने पूर्णाईच्या कॉफीमध्ये एक्स्ट्रा साखर टाकली होती, जेणेकरून पूर्णाईंना त्रास व्हावा आणि त्याचा ब्लेम सायलीवर यावा. तिने अशा भरपूर उचापती केल्या आहेत. किती तुला तिची कारस्थानं सांगू मम्मा, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. मला खरंच आणि खरंच मनापासून मला तिच्याशी लग्न नाही करायचं आहे, नाहीतर माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल गं. माझं आणि सायलीचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आम्ही दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत आई. प्लीज काहीतरी कर, पण हे लग्न थांबव, नाहीतर माझं आणि सायलीचं लग्न लावून दे. आता अर्जुनच्या त्या बोलण्याची कल्पनावर एकदम भुरळ पडते आणि कल्पना लगेच अर्जुनच्या बाजूने विचार करू लागते. हो, अर्जुन बोलतोय ते काही चुकीचं नाही. याआधी तन्वीने खूप काही कटकारस्थानं केली आहेत, पण सायलीने असं कधीच केलं नाही. सायली ही परकी असून देखील तिने सगळ्यांचाच विचार केला. घरातल्यांसाठी तिने खूप काही केलं आहे. तेव्हा कल्पना अर्जुनच्या हातात हात देते आणि म्हणते, ठीक आहे अर्जुन, आता मी तुझी मदत करणार. मी आता तुझ्या बाजूने आहे. आता काही झालं ना तरी तुझं आणि सायलीचंच लग्न होणार. तेव्हा अर्जुनला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की साईल अर्जुन लगेच कल्पनाला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you, thank you mamma, खरंच खरंच तू ग्रेट आहेस. तेव्हा लगेच मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून कल्पनाला सुद्धा बरं वाटतं. तर आता कल्पनाने अर्जुनला साथ द्यायचं ठरवलं आहे. आता कल्पना अर्जुनला कशी साथ देणार आणि कसं सायली आणि अर्जुनचं लग्न लावणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
Thank you.